मग आता ते निघाले, ते काम करताना हे करता म्हणजे वाटत नाही 1-1.5 तास.
नाही गाड्या?
काय नाही, नाही.
मागं थोडी घे ना.
मांडवी, मांडवी.
मध्ये एसटी महामंडळाची डबडा गाडी, म्हणजे आदिवासी भागामध्ये हे डबडा गाड्या येतात. वत्तूर ते मांडव्या पुताची वाडी ही गाडी एसटी आहे. आम्ही या ठिकाणी या मांडव्याच्या मुथाळण्याच्या घाटामध्ये आहोत. हे सर्व प्रवासी आहेत. आता हे बाळ आहे, आता हे बाळाला घेऊन दवाखान्यात चालले. या बाळाला घेऊन दवाखान्यात चालले. आता ही एसटी 2 वाजेपर्यंत इथून ते ड्रायव्हर किती वाजेपर्यंत लागतील?
आता तास तर लागेल त्यांना यायला फिटर.
2 तास लागेल फिटर यायला. म्हणजे मावळ पट्ट्यामध्ये एवढी डोंगरीकडे दळिंद्र अवस्था आहे. आता ह्या गाड्या इकडे बघा, कॅमेरावाले, मीडियावाले, ह्या गाड्या सगळ्या घाट पॅक झालेले. आता ह्या बाळाला दवाखान्यात घेऊन त्यांच्या मम्मी पप्पाला पोहोचायचे. जर एखादी डिलिव्हरीची केस आली आणि ह्या दळभद्र्या एसटी महामंडळाच्या ह्या बंद पडलेल्या गाड्या, पश्चिम भागामध्ये कधीच चांगली गाडी येत नाही. जी गाडी कामावाले 10-10, 20 वर्ष अशा गाड्या ड्रायव्हर, हा घाट किती अवघड आहे हो.
जे आहे ते घेऊन यावंच लागेल.
तुमचा दोष नाही, तुमची नोकरी तुम्हाला करणं आहे, पण या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो. कुठली बाई तू? कोपरीची महिला आहे बिचारी. तुमचं काय नाव?
गणेश.
तुमचं बाळ आहे ना? इकडे म्हटलं ते आता त्यांना ओतूरला पोहोचायचे. एसटी इथं रस्त्यात बंद पडली, म्हणजे लॉक झाली का?
लॉक झाली.
काय आलं?
लायनर जाम झाला.
लायनर जाम झाला. मग लायनर काम करून घ्या ना, दळिंद्र गाड्या आणतात का इकडे?
चाल, तिथून चलते ना इथं.
चलती ना, पण इकडे खाली गेली मग? हा घाट केवढा आहे? ही चलती, लायनर नाही, फायनर नाही, आणि ही चलती कशी काय चलती? तुमचा कोणता गाव, तालुका?
माझं मोशी.
मोशी. तुमचा काय दोष आहे? पोटावर तुम्ही नोकरी करताय. मॅडम, तुमचं काय नाव?
संगीता गडगे.
तुम्ही कंडक्टर का?
हो.
कुठल्या तुम्ही?
आळेफाटा.
आळेफाटा. तुमचा काय दोष आहे हो? तुम्हाला शेवटी नोकरी करणं तुमचा दोष आहे, पण या महाराष्ट्र शासनाचा निस्ता कोंबड्यासारखा अर्थ आहे हे सरकार. एवढी कोटी तेवढी कोटी, दळभद्र्यासारखी इथनं कोपऱ्या मांड्याला जायला माणसाला पायपेट करायला डोंगराने. आता इकडे बघितलं आपण, बघा हे मागे कॅमेरा फिरवा, कसा घाट आहे हा? तेच जागे उभे राहा. कसा घाट आहे हा? हा घाट कसा आहे? या घाटातून जर लायनर फेल झाला, इकडे बघा वर, हे ब्रेक फेल झाला, किती वाईट अवस्था आहे हो. हे कुणाला सांगायचं आम्ही? गेल्या अनेक वर्षापासून मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय का हा रस्ता, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, रस्त्याला खड्डे. इकडे वर या चालतं एसटी महामंडळाच्या ह्या डबडा गाड्या खुटखुट खुटखुट टुक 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 टुक. गाडी आहे का डबडे हेच कळत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करतो.
गरीब जनतेच्या टॅक्समधून येणारा पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, आणि अशा प्रकारची अवस्था वाईट गोरगरीब जनतेची आहे. आता हा ड्रायव्हर बाबा म्हणतो 2 तास लागतील, तो फुटर कधी येता नारंगावरून, ते कधी खोलायचा, ते गाडी डबडा, ते लायनर डबडा. इकडे या तुम्ही, इकडे या. कुठले तुम्ही? तुम्ही तुम्ही एसटीत बसले होते का?
नाही.
एसटीत कोण कोण आलं बसले तिकडून?
एसटी गेले दोन चार.
गेले पाय पाय उतरून.
गेले उतरून ते गेले.
आहे, अत्यंत दयनीय अवस्था आहे. पण इथून पुढे तुम्ही पण सांगायचे का ह्या डबडा गाड्यांचं काम इकडे नाही. मुथळण्याचा घाट अवघड आहे. 4 इंच जरी गाडी फसली तरी गाडीत असणारा प्रवासी, असणारी अशी लहान लहान बाळं, अवघड परिस्थिती आहे. म्हणजे पृथ्वी निर्माण झाल्यापासून आपल्या नशिबामध्ये डबडा गाड्या, आपल्या नशिबामध्ये रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता. उठलं का आपण सकाळी उठायचं, बनकर पाठीवर जायचं. हा गाडीचा प्रवास हे अत्यंत अवघड आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी खूप मी इशारा देतोय आता एसटी महामंडळाला. यांना मी आता फोन लावा बरं, कोण फोन लावा त्याला. तुमचा कोण आहे तो नारायणगावचा साहेब कोण आहे?
आरगडे.
लावून तर आरगडे का फरगडे लाव पण इकडे दे माझ्याकडे.
लावा लावा.
जिल्हा परिषद अध्यक्ष आले, तिथे ट्रॅफिक जाम झाले. किती वेळात तो फिटर येणार आहे? कोण आरगडे का फरगडे, त्याला फोन लावा. सगळे प्रवासी इथे थांबून आहेत. लहान बाळ आहे, ते बाळा जवळ तू नको रडू, तुला मी घेऊन जातो, तुला दवाखान्यात मी नेणार आहे, तू घाबरायचं नाही, वादळ आहे तुझ्या पाठी. मग बघते ते बाळ, म्हणजे बारीक पोराला ज्ञान आहे तसं या अधिकाऱ्यांनी ज्ञान नाही. अशा वाईट अवस्थेमध्ये आहे ग्रामीण भागामध्ये. इतकी वाईट अवस्था आहे सध्या का खूप प्यायला पाणी नाही. इकडं
निघले का ते साहेब ना, दुसरं फिटर आहे ते निघले.
अरे फिटर काय लावला फिटर? अध्यक्ष बोलतोय देवराम लांडे. आता तुमचा साहेब कोण आहे? आरगडे का फरगडे कोण आहे तो? त्यांना म्हणा ताबडतोब फिटर पाठवा. इथं मुथळणे घाटामध्ये ट्रॅफिक जाम झाले, मी स्वतः अडकलोय. आणि या अशा डबडा गाड्या काय इकडे पाठवतो? चांगले पाठवा ना. अहो ऐका ना, हे सरकार दळभद्री सरकार आहे बाबा. आणा गॅस तिकडे. ऐका ना, अहो माझा ऐका, तुम्ही अशा अवघड मुथाळण्याच्या घाटामध्ये डबडा गाड्या पाठवू नका. ओ बाबा, गॅस वाले इकडे. मला तुम्ही किती वेळात पोहोचणार आहेत? थांबा, किती वेळात पोहोचणार आहेत?
तुम्ही अर्ध्या तासामध्ये या, ही गाडी त्या रस्त्यातून बाजूला काढा. आणि जर तुम्ही ही गाडी बाजूला काढली नाही तर आम्ही JCB आणून ती खाली लोटून देऊ. काय करू? ही डबडा गाडी ह्या घाटातून खाली लोटून देऊ. तुम्ही मला इथं अर्धा तासामध्ये पोहोचायचं. जर ही बघा एसटी, ही एसटी रस्त्यामध्ये आहे. इथं दवाखान्यात गेलेली माणसं अडकलेत. एखादी माझी आई बहीण जर डिलिव्हरीची आली तर डिलिव्हरी का रोड होणार का? लगेच या तुम्ही. त्या कोण साहेब आहे, आरगाडे का मरगाडे, त्याला सांगा. द्या त्याला फोन, द्या बरं आरगाड्याला. ओ पीटर, आरगाडे साहेबांना फोन द्या. बाहेर कुठे गेला? भात टाळा टँडो गेला गेला वडापाव काय. मग त्याला फोन करा, सांगायचं म्हणून ती गाडी अडकले. आणि हे बघा, गॅसच्या टाक्या इथं काय साहेब काय करणार हा गरीब बाबा? पूर्ण रोड पॅक झालाय. मला त्या आरगाड्याचा फोन नंबर मी करतो माझ्या फोनवरून. हो ड्रायव्हर साहेब, तुम्ही काय तुमच्या अंगोळ घेता?
हा नंबर द्या.
द्या नंबर, नाव जरा मी बोलतो ना. हे जरा तुला एक नंबर, एक फोन मोठे दोस्त देख दुसरं फोन. तुम्ही नका, तुमची आणि तुम्ही घाबरू नका.
नंबर सांगा, नंबर सांगा.
काय राव राव.
काय मग त्यांच्या पण पडत अरे लोटा एवढे नाही.
आरगडे साहेब, देवराम मांडे बोलतोय अध्यक्ष. अहो काय झालं इथं, त्या मुताळण्याच्या घाटामध्ये गाडी बंद पडली, ती डबडा गाडी पाठवली. अहो साहेब, इथं बाल आजारी आहे, मी स्वतः अडकले, मला कोर्टात जायचंय. आणि आरगाडे साहेब, अहो माझं ऐका ना साहेब, तुम्ही आता हा मुथाळण्याचा घाट एवढा खडतड आहे, तुम्ही जरा ग्रामीण आदिवासी भागामध्ये चांगल्या गाड्या पाठवा ना, डबडा गाड्या नका ना पाठवू. काय आलं या मावळामध्ये ह्या डबडा गाड्या पाठवू नका, हा मुथाळण्याचा घाट अवघड आहे. जर गाडी पुढे गेली बिली कमी सर झालं तर कोण जबाबदार हो? त्याला लायनरच नाही ना, 49-90 गाडी आहे तिच्या पार इकडे पत्र.
बरं साहेब ऐका, आणि जरा वेळेचं बंधन ठेवा. मावळामध्ये गाड्या जरा विचार करा. आम्हाला मोर्चा गाड्या लावू नका साहेब. जर या पश्चिम भागातली तुम्ही जर दुर्व्यवस्था म्हणजे मुत्ताळनाथचा घाट असेल, तिकडे कोपरे मांडव आंबे असेल, या गाड्या नीट नाही पाठवल्या तर मी तुमच्या एसटी महामंडळावरती गाढवांचा मोर्चा आणेल, गाढवांचा. माझा इशारा आहे तुम्हाला, मला तळतळा लावू नका.